लागा. आपल्याला महाविकास आघाडीच्या यंत्रणा कधी यायचा तेव्हा येऊ द्या रे. जर का आपला शिवसेनेचा उमेदवार इथं असता तर आपण शिंदे साहेबांची वाट बघितली असती का? आपण प्रणितीताईची वाट बघितली असती का? किंवा राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्याची वाट बघितली असती का? तिथं खंदारे साहेबांचा, बर्डे साहेबांचा, अस्मिताईचा आदेश आल्या आल्या आपण तुटस्तर कामाला लागलो असतो. आज ही तसाच आदेश समजायचा आणि प्रत्येकाने कामाला लावून सोलापूर जिल्ह्याची लोकसभेची खासदार कमीत कमी दोन लाख मतांनी विजय झाली पाहिजे. आणि साहेब फोन ठेवायच्या, भाषण बंद करायच्या पहिले एकच शब्द सांगतो. आता ही पत्रकार बंधू आहेत, पण काय काडी पडल्याशिवाय आपण पेटत नाही. आणि मला सवय आहे की नेमका वनवा पेटला पाहिजे, बारका जाळ लावून चालत नाही. साहेब मी मगा बघितला युट्यूब वरती, बघा युट्यूब वरती म्हणजे लायकी काय बघा ना, तीन आणि चार आमदार आणि एक उपरा तिकडून आलाय ऊसतोडीला. अरे आता ऊसतोडी दिवस संपलं, तुझा तुझ्या तिकडे गबाळ घेऊन काय आलंय, एक्का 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 उतरलं म्हणून सगळं मैदानात. अरे एक्का कुठला एक्का, दुर्री आणि तिर्री. तुमची ही लायकी आहे, तुमचं सगळं अस्तित्व संपलंय, घोडान मैदान जवळ आलाय. फक्त माझी जाता जाता एवढीच या सगळ्या विरोधकांना विनंती करतोय, विनंती, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी करायचं. तुम्ही आम्ही जर लक्षात ठेवा, तुम्ही पाळलेली बोकडं असतील, काय डुकरं असतील, काय मांजरं असतील आणि काय बिवडे असतील सोडलेले, तुम्ही जर आजपासून आतापासून महाविकास आघाडी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार प्रणितीताई शिंदे आहेत, जर का त्यांना खालच्या भाषेत अपशब्द भाषेत जर टीका कराल तर काय पाचपुते का सातपुते काय त्याचं नाव, काय त्याचं नाव, हा सांगाय कसं काय ते काय एवढा मिनिस्टर लागून गेला काय नाव त्याचं डोक्यात ठेवायला. त्याला सांगतोय, ताकीद देतोय, तू ह्या दोघा चौघाच्या जीवावर डांगडिंग करायला जाऊ नको, तुझी टांगड्या खालनं कधी लाकडं काढून नेलेली कळणार नाही, ती लक्षात ठेव. त्याच्यामुळं आता शिंदे साहेबांसोबत आणि प्रणितीताई सोबत शिवसेना उभी आहे ती म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरेची, लक्षात ठेव. अंगावर आला तर सिगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही. परत एकदा सर्व महिला भगिनी शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना, महाविकास आघाडीच्या सर्व नेते मंडळांना मानाचा कडक जय महाराष्ट्र.